आज आपण या व्हिडिओमध्ये लिंगमधील pulling हा जो प्रकार आहे लिंगाचा तो बघणार आहोत. आता पुल्लिंगमध्ये आपण विशेष काय बघणार आहोत की, अ, पुल्लिंगचं स्त्रीलिंग कसं होतं. त्यानंतर असे पण काही शब्द आहेत ज्यांच्यापासून स्त्रीलिंगी शब्द तयारच होत नाहीत, ते फक्त आणि फक्त पुल्लिंगीच राहतात. असे कोणते शब्द आहेत ते पण बघणार आहोत आणि पुल्लिंगपासून कोणकोणते स्त्रीलिंगी शब्द तयार होतात ते पण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर बघूया की लिंग कशाला म्हणतात. तर लिंग ज्या नामाच्या रूपावरून पुरुष जाती, स्त्री जाती किंवा दोन्हीपैकी कोणत्याच जातीचा बोध होत नाही हे कळते त्याला लिंग असे म्हणतात. म्हणजे जे नाव असतं, जे शब्द असतो त्याच्यावरून समजतं की ही पुरुष जाती आहे की स्त्री जाती आहे किंवा दोन्हीपैकी कोणतीच नसते, अ, म्हणजे कोणत्याच जातीचं किंवा काय आहे ते समजतच नाही, ह्याला काय म्हणतात तर लिंग असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल काय काय येणार आहे, गाय, बैल, मुलगा, मुलगी, सिंह, सिंहीण, मोर, लांडोर, कोंबडी, कोंबडा, आजी, मूल, वासरू, झाड इत्यादी. हे सगळे कशाचे प्रकार आहेत तर सॉरी कशाची उदाहरणं आहेत तर लिंगाचे. आता आपण बघूया pulling कशाला म्हणतात. ज्या नामावरून किंवा शब्दावरून पुरुष जातीचा बोध होतो या शब्दाला pulling असं म्हणतात. म्हणजे एखादा शब्द वाचला किंवा एखादं नाव आपण ऐकलं तर आपण काय म्हणतो, अच्छा तो मुलगा आहे, तो त्याच्या पुढे सिंपलच आहे, जेव्हा तो येतो तेव्हा तो कोण होणार आहे, pulling. आता विरुद्ध लिंगी म्हणजे काय, पुल्लिंगचं स्त्रीलिंग होणार आहे, स्त्रीलिंगचं pulling होणार आहे. आणि कधी कधी तुम्हाला एक्झाममध्ये विचारतात की जे म्हणजे जे, अ, लिंग आहे ते ओळखा, म्हणजे जेंडर फाइंड आउट करा, तर त्यावेळेस तुम्हाला ते pulling आहे की स्त्रीलिंग आहे हे लिहायचं असतं. आणि ज्यावेळेस लिंग बदला म्हणतात त्यावेळेस तो असेल तर त्याला तीच्या नावाने लिहायचं आहे. जसं की वर दिला आहे तर वरचं, अ, स्त्रीलिंग काय होणार आहे, वधू. पण ह्याच्यामध्ये असे पण काही शब्द आहेत की ज्याचं स्त्रीलिंगच होत नाही, ते फक्त पुल्लिंगच्या पुल्लिंगच राहतात, ते पण आपण पुढे बघणार आहोत. आता पहिलं बघूया वर. वर म्हणजे जो नवरा मुलगा असतो तो, त्याचं काय येणार आहे तर वधू. पुरुष स्त्री, वडील आई, सिंह सिंहीण, रेडा म्हैस येणार आहे किंवा रेडी येणार आहे, हरिण हरिणी, पती पत्नी, बंधू भगिनी. बंधू म्हणजे भा, अ, त्या ह्याच्यामध्ये तुम्ही ऐकले भाषणामध्ये वगैरे बंधू भगिनींनो म्हणजे म्हणजे भावा बहिणींनो. त्यानंतर देव देवी, मगर मगरी किंवा मगरीन पण येणार आहे, बैल गाय, पाटील पाटलीन, कुंभार कुंभारीन. कुंभार कोण असतात जे मडके वगैरे बनवतात ते, आजोबा आजी, शिक्षक शिक्षिका, बोका मांजर, मोर लांडोर पण येणार आहे आणि मोरणी पण येणार आहे, कोणताही तुम्ही लिहू शकता. वाघ वाघीण, हत्ती हत्तीन, घोरा किंवा खोंड, जे गाईचा बछडा असतो त्याला काय म्हणतात, गोरा किंवा खोंड. तर त्याचं दुसरी म्हणजे जर गाईला मुलगा झाला तर त्याला खोंड म्हणतात, मुलगी झाली तर तिला काय म्हणतात, कालवड. भाऊ वहिनी, म्हणजे भावाच्या बायकोला वहिनी म्हणतात. सासरा सासू, दास दासी, वानर वानरी किंवा वानरीन, माकड माकडीन, नवरा बायको किंवा नवरीन, सुतार सुतारीन, मुलगा मुलगी, कोंबडा कोंबडी, राजा राणी. हे काय झाले तर स्त्रीलिंगचे pulling होतात, पुल्लिंगचे स्त्रीलिंग होतात. सो ह्या साईडचे आपले काय होते, pulling होते. म्हणजे तो तो असेल तर ते ऑब्विसली pulling जाणार आहे आणि ती असेल तर ते कशामध्ये जाणार आहे, स्त्रीलिंगमध्ये. आता असं काय कोणते शब्द आहेत की ज्याच्यापासून स्त्रीलिंगी शब्दच तयार होत नाहीत, फक्त ते पुल्लिंगीच राहतात. तर जसं की दिवा, तो दिवा, तो चंद्र, तो कंदील, तो डोंगर, तो झरा, तो तांदूळ, तो पर्वत, तो फळा, तो वाडा. सो हे जे शब्द आहेत हे काय आहेत, फक्त आणि फक्त पुल्लिंगी येतात, त्यांचं स्त्रीलिंगी आपण बनवू शकत नाही. सो ह्याच्यामध्ये काय आहे तर बऱ्यापैकी हे काय आहेत, नॉन लिव्हिंग आहेत, म्हणजे निर्जीव वस्तूंमध्ये जातात, पण त्यांचा उच्चार कशामध्ये होतो तर पुल्लिंगीमध्ये होतो. तो किल्ला, तो ग्रंथ, तो वारा, तो दिवस, तो किनारा, तो ढग, तो फेटा, तो समुद्र, तो देश, तो भाजीपाला, तो ओढ, तो अंधार, तो रंग, तो भात, तो मनुष्य, तो सण, तो सूर्य, तो रस्ता, तो झुला, तो उत्सव, तो वृक्ष, तो मळा. सो हे सगळे काय आहेत तर फक्त पुल्लिंगीमध्ये येणारे शब्द आहेत. अशा प्रकारचे जर तुम्हाला शब्द विचारले एक्झामला तर तुम्ही फक्त त्याचे पुल्लिंगी लिहू शकता की हे शब्द पुल्लिंगी आहेत, पण त्याचं स्त्रीलिंगी होऊ शकत नाही. त्यामुळे आपण हे स्त्रीलिंगमध्ये लिहित पण नाही आणि असे असे क्वेश्चन विचारले पण जात नाही. हे फक्त जस्ट जनरल नॉलेजसाठी आहे की जर तुम्हाला याचं फाइंड आउट कर, ज्यावेळेस ओळखा असं विचारलं जातं, जेंडर ओळखा म्हणजेच की लिंग ओळखा, तर त्यावेळेस तुम्हाला हे शब्द विचारले जाऊ शकतात. अशा प्रकारे तुम्हाला जर पुल्लिंगचं स्त्रीलिंग करायला सांगितलं तर तुम्ही करू शकता, किंवा जर लिंग ओळखा म्हटलं तर त्याचं तुम्ही स्त्रीलिंग आहे की pulling आहे हे ओळखू शकतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.